नमस्कार, आपण पाहतात स्वराज्य संदेश डिजिटल न्यूज, बातम्या लोकहिताच्या. पूर्वी आपण एक बालगीत ऐकले असेल, झुक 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 अगीन गाडी धुरांच्या रेषा हवेत सोडी, असे एक बालगीत पूर्वी होते. पण एसटी महामंडळाच्या हलगर्जीपणामुळे आता या गीतात बदल करावासा वाटतो. झुक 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 बस गाडी धुरांच्या रेषा हवेत सोडी, मात्र नागरिकांचे आरोग्य धोक्यात नाही. केंद्र व राज्य सरकारच्या वतीने प्रदूषण रोखण्यासाठी अनेक प्रयत्न केले जात असतानाच शासनाचा एक अंगीकृत व्यवसाय असणाऱ्या महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळास मात्र या प्रदूषणाचा विसर पडल्याचे दिसत आहे. परांडासह शेजारील तालुक्यातील काही आगारातील काही एसटी बस मोठ्या प्रमाणात धूर ओकत असल्याचे चित्र आहे. त्यामुळे वायू प्रदूषणात वाढ होत आहे. असे असताना देखील संबंधित यंत्रणा हातावर हात ठेवून बसल्याचे चित्र आहे. एरवी इतर खाजगी वाहनाची कसून चौकशी करणारे प्रादेशिक परिवहन विभाग RTO अशा धूर ओकणाऱ्या एसटी बस गाड्यावर कधी कारवाई करणार, अशी चर्चा नागरिकातून आता रंगू लागली आहे. एकीकडे शहरात ठिकठिकाणी पोलिसांच्या वाहन तपासणीत PUC बंधनकारक करण्यात आले असतानाच वाहन चालकाकडे PUC प्रमाणपत्राची मागणी करण्यात येते, अन्यथा कारवाई देखील केली जाते. या उलट सर्रासपणे धूर सोडणाऱ्या महामंडळाच्या बसेसकडे मात्र कुणाचेही लक्ष जात नाही. बससाठी वेगळा नियम व खाजगी वाहनांसाठी वेगळा नियम आहे का, असा सवाल आता नागरिकातून विचारला जाऊ लागला आहे. प्रादेशिक परिवहन महामंडळ दरवर्षी पासिंग करते. महामंडळ दरवर्षी त्यांच्या वर्कशॉपमध्ये देखभाल दुरुस्ती करते. मग तरी देखील या बसेस इतक्या प्रचंड प्रमाणात धूर का ओकतात, असा संतापजनक सवाल नागरिक उपस्थित करू लागले आहे. परांडा आगाराचे आगार प्रमुख यांच्याशी संपर्क साधला असता जुन्या बसची पासिंग एक वर्षाला केली जाते असे सांगितले. जर पासिंग एक वर्षाला केली जात असेल तर या बस धूर कशा सोडतात व का सोडतात, हा देखील आता प्रश्न निर्माण झाला आहे. वायू प्रदूषणामध्ये सध्या आपल्या देशात मोठ्या प्रमाणावर वाढ होत आहे. आगामी काळात वायू प्रदूषणामुळे अकाली मृत्यूचे प्रमाण वाढले असे एका जागतिक संस्थेने आपल्या सर्वेक्षणात म्हटले आहे. मुख्यतः वायू प्रदूषणाचे प्रमाण वाढल्याचे कारण उद्योगासह वाढती वाहन संख्या हे देखील आहे. अनेक शहरातील लोकसंख्येबरोबरच वाहनाची संख्या प्रचंड प्रमाणात वाढत आहे. यावरून शहरातील प्रदूषणाची तीव्रता लक्षात येते. अशा स्थितीत प्रत्येकाने जबाबदारीने वाहनाची प्रदूषण पातळी सातत्याने तपासणी करून घेणे गरजेचे असताना एसटी महामंडळ मात्र याकडे साफ दुर्लक्ष करीत असल्याचे चित्र आता पाहावयास मिळत आहे. पाहूयात वायू प्रदूषणाचे मानवी आरोग्यावर काय परिणाम होतात.
रोगप्रतिकारशक्तीवर विपरीत परिणाम होतो. वायू प्रदूषणामुळे रोगप्रतिकारशक्ती कमी होते. त्यामुळे विविध रोगांना व्यक्ती सहज बळी पडू शकते. प्रदूषणामुळे व्यक्तीच्या संपूर्ण शरीरावर, मनावर विपरीत परिणाम होतो. याची लक्षणे स्पष्ट दिसत नसली तरी त्याचा परिणाम कित्येक वर्षांनी हळूहळू होत असतो आणि त्याचे धोके खूप उशिरा लक्षात येतात, असे तज्ज्ञांचे मत आहे. वायू प्रदूषणाबाबत आपल्याकडे तंत्रज्ञानात अद्यापही मागासलेलेच असल्याचे दिसते. ग्लोबल वॉर्मिंगचा धोका ओळखून परदेशात कठोर नियम करण्यात आले आहेत. अनेक देशात गाड्या बनवतानाच त्यात प्रदूषण नियंत्रणाबाबत सुधारित बाबींची पूर्तता केली जाते. काही देशात प्रदूषणावर नियंत्रण मिळवण्यासाठी उच्च प्रतीचे म्हणजेच युरो तंत्रज्ञानाच्या इंजिनचा वापर केला जात आहे. आपल्याकडे मात्र तसे होताना दिसत नाही. यात वेगाने सुधारणा होणे गरजेचे असल्याचे मतही काही तज्ज्ञ व्यक्तींनी व्यक्त केलेलं आहे. स्वराज्य संदेश डिजिटल न्यूज, परंडा.